केवळ राजकारणासाठी महापुरुषांची नावे घेणे चुकीचे, रमाकांत कोंडुस्कर यांचे प्रतिपादन. निपाणीत श्री संभाजी महाराज पुतळ्याचे लोकार्पण. धर्मासाठी बलिदान कसे द्यावे हे छत्रपती संभाजी महाराजांच्या कर्तृत्वावरून दिसून येते. युवा पिढीने त्यांचा इतिहास जाणून घेऊन त्यांचे आचरण करावे. भारत मातेचे सौभाग्य टिकवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे. असे असताना केवळ स्वार्थासाठी, राजकारणासाठी, निवडणुकीसाठी महापुरुषांची नावे घेणे चुकीचे आहे, असे मत श्रीराम सेना हिंदुस्थान राष्ट्रीय अध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर यांनी व्यक्त केले. निपाणी येथील धर्मवीर छत्रपती संभाजीनगर नवीन वसाहत येथे लोकवर्गणीतून उभारण्यात आलेला धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. सार्वजनिक बांधकाम व बेळगावी जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या शुभ हस्ते या पुतळ्याचे लोकार्पण करण्यात आले. सतीश जारकीहोळी यांच्या स्वागतासाठी भव्य पारंपरिक वाद्य हलगी व सडा रांगोळी आकारण्यात आली होती. यावेळी माजी आमदार काकासाहेब पाटील, युवा उद्योजक रोहन साळवे, चिक्कोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे, पंकज पाटील, नगरसेवक विलास गाडीवड्डर, संजय पावले, प्रवीण भाटले यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. याचबरोबर ॲडव्होकेट निलेश हत्ती, श्रेयस आंबले, सुनील दळवी, दीपक खापे, लौकिक कुंडले, कुबेर नाईक, सुमित सपाटे, संजय सावगावकर, रणजित देसाई, संजय पाटील, प्रवीण भाटले, रवी नाईक, सतीश इंगळे, आकाश भोसले, विनायक वडे, संतोष माने, विशेषहून कर्नाटका रक्षण वेदिकेचे रवी नाईक व संजय बडिगेर आणि संभाजीनगर तरुण मंडळाचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरा पर्सन चेतन संधी, Shivbasav Live, Nipani.
तो इतक्या वेळेवर येत नाहीत ते. या खेपेला अतिशय वेळेवर आले. त्यांना बेंगलोरला जायचं असल्यामुळे ते कोल्हापूरला गेले. छत्रपती संभाजी महाराजांनी राजे शिवाजींच्या नंतर स्वराज्य टिकवण्याचं काम जर कोण केलं असेल तर अतिशय कष्ट घेऊन त्यांनी स्वराज्य टिकवलं. स्वराज्य नुसतं टिकवलं नाही तर छत्रपतीनं जसं सुराज्य केलं तसं सुराज्य करण्याचा प्रयत्न संभाजी महाराजांचा होता.
आणि त्यासाठी त्यांचे कितीही छळ झाले तरी न डगमगता, न धर्मांतर करता त्यांनी जो भगवा फडकवत ठेवलेला आहे त्याचं आपण सतत स्मरण केलं पाहिजे. एक गोष्ट खरी आहे की हिंदू धर्माचं रक्षण करण्याकरता त्यांनी आपण देहत्याग केला, पण धर्माचा त्याग केला नाही.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
पण एक गोष्ट लक्षात घ्या की कितीही आपण शिवाजी महाराजांचं आणि संभाजीराजांचं गुणगान गात असलो तरी ते खरे रयतेचे राज्य होते हे लक्षात घेतलं पाहिजे. सामान्य माणसांना स्वराज्य मिळावं म्हणून त्या बाप लेकाने जे प्रयत्न केले, शिवाजी महाराजांचं राज्य भारतातलं आदर्श राज्य होतं. त्यांच्या राज्यामध्ये तुम्हाला आपण शिवरायांचा इतिहास वाचत नाही, वाचला पाहिजे इतिहास, म्हणजे राजे काय आहेत, खरे आहेत ते कळते. शिवाजी महाराज च्या सैन्यामध्ये 33% पेक्षा 30 ते 33% इतके त्यांच्यामध्ये मुस्लिम सैन्य होतं आणि त्यात ही पठाण सेना त्यांनी स्वतंत्र उभारली होती, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यांच्या तोफखान्याचा प्रमुख हा मुस्लिम होता. नाविक दला स्थापन करण्यामध्ये मुस्लिम लोकांचाच पुढाकार होता आणि त्यामुळं संभाजी राजे आणि शिवाजी महाराज यांचा इतिहास आपण पाहत असताना त्याच्यातनं आदर्श घेतले पाहिजेत. ते आदर्श सुराज्य निर्माण करण्याचे आदर्श आहेत आणि ते आदर्श आपण घेऊन आपली वाटचाल केली पाहिजे.
परमपूज्य भगवाध्वज पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वीर राणी कित्तूर चन्नम्मा, संगोळी रायण्णा, या सर्वांना नमस्कार करून या ठिकाणी ह्या धर्मवीर संभाजी महाराज यांच्या मूर्तीचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, कर्नाटक राज्याचे मंत्री सतीशअण्णा जारकीहोळी, या भागाचे सर्व नगरसेवक, नगरसेविका, अध्यक्ष आणि माझ्या संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते आणि प्रमुख निलेश हत्ती सर, या सर्वांना माझा नमस्कार. आज खरोखरच आवश्यकता आहे का या वीर महापुरुषांच्या ज्या मूर्ती आपण बसवतोय त्याचं बसवण्याचं कारण आणि हे कारण आपण विचार केला पाहिजे. खरं म्हटलं तर या भारत मातेसाठी, या हिंदू धर्मासाठी करोडो त्या देशभक्तांनी, धर्मभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि त्यांचं स्मरण आम्हाला प्रत्येक क्षणी व्हावं ह्यासाठी आपण आज ह्या मूर्तींच्या प्रतिष्ठापना करतोय. धगधगता इतिहास कुणाचा जर असेल तर धर्मवीर शंभू महाराजांचा आहे. धर्मवीर ही पदवी फक्त आणि फक्त या देशामध्ये संभाजी महाराजांनाच मिळाली. या देशामध्ये लाखो करोडो राजे होऊन गेले, परंतु एकाही राजाला धर्मवीर अशी पदवी किंवा धर्मवीर असा आपण कोणत्याही राजाला संबोधत नाही, फक्त आणि फक्त धर्मवीर संभाजी महाराजांना. या भारतमातेसाठी, या हिंदू धर्मासाठी कसं जगायचं हा मंत्र छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला आणि धर्मासाठी कसं मरायचं हा मंत्र आम्हाला धर्मवीर संभाजी महाराजांनी दिला. त्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या सानिध्यात आपण आज ह्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतोय. खरोखरच आपण भाग्यवान आहोत की संभाजी महाराजांच्या सानिध्यात आपण हा कार्यक्रम घेतोय आणि त्यांच्या आशीर्वादानंच हा कार्यक्रम आपण घेतोय. काशीजी की कला जाती मथुरा मस्जिद होती, अगर शेर शिवा सुमाना होते तो सुन्नत होती सबकी, असा कवी कलश म्हणून गेले. आज माझ्या युवा पिढीनं धर्मवीर संभाजी महाराजांचा इतिहास जाणून घेणं अति आवश्यक आहे. कारण आज आपण पाहिलं असता मगाशी माझ्या कार्यकर्त्यांना ह्या ठिकाणी बोलून गेला की राजकारणी लोक 5 वर्षातून एकदा छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे नाव घेतात आणि योगायोगानं माजी आमदार ह्या ठिकाणी आले आणि त्यांना वाईट वाटलं. परंतु त्याचं म्हणणं असं नव्हतं की त्यांना उद्देशून ते म्हणलेलं नव्हतं. आज सत्य परिस्थिती अशीच आहे, कारण प्रत्येक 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 व्यक्ती स्वार्थासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेते आणि शिवाजी महाराजांचा ज्यावेळेला अपमान होतो त्यावेळेला सर्वजण घरात बसलेले असतात आणि आमच्यासारखी ध्येयवेडी माणसं रोडवरती आंदोलन करतात आणि जेलला दीड दीड महिना जातात आणि धागा केसेस अंगावर घेतात, ते हसत हसत घेतात. त्याचं कारण एकच आहे की छत्रपती संभाजी महाराज आमच्या हृदयात आहेत. आम्ही नुसतं 5 वर्ष नाव घेत नाही, आम्ही कोणताही पक्ष राहू द्या, आम्हाला घेऊन काय करायचं, आम्हाला काही संबंध नाही आहे. दोन्ही पक्ष आपलेच, सर्व राजकारणी लोक आपलेच, आमचं कोणी दुश्मन नाही आहे. या भारतमातेवरती, या भारतमातेच्या स्वातंत्र्यावरती, या भारतमातेच्या सौभाग्यावरती जर कोणी जर डोळा घालत असेल तर तो आपला दुश्मन आहे, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो. कारण छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य निर्माण केलं, आई महासाहेबांच्या आदेशानं, शहाजी महाराजांच्या आदेशानं जे स्वराज्य स्थापन केलं, त्या स्वराज्यामध्ये 18 पगड जाती 12 बलुतेदारांना सर्वांना आपल्या समवेत घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. त्या शिवरायांचे मावळे आहोत आपण. आपण कुणालाही उच्च नीच आम्ही मानणार नाही. आम्ही फक्त आणि फक्त वेडे आहोत या भारतमातेचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी, या भारतमातेचं सौभाग्य टिकवण्यासाठी, माझ्या आया बहिणींचं सौभाग्य टिकवण्यासाठी आपण वेडे आहोत. तर आज जर आपण संभाजी महाराजांचा इतिहास जर पाहिला असता, वय वर्ष दुसऱ्या वर्षी संभाजी महाराजांची आई स्वर्गवासी होतात. आईचं दूध देखील त्यांना अवगत झालं नाही. असे संभाजी महाराज वयाच्या 9व्या वर्षी हजारो मैल दूर दुश्मनाच्या छावणीत राहतात. वयाच्या 14व्या वर्षी सात सुतक नावाचा संस्कृतमधील ग्रंथ संभाजी महाराज लिहितात. 17 भाषा अवगत असलेले धर्मवीर संभाजी महाराज, असे धर्मवेडे संभाजी महाराज की या भारतमातेसाठी, या धर्मासाठी अहोरात्र 40 दिवस प्रत्येक क्षण आणि क्षण आपल्या मृत्यूशी झुंजले, झगडले. काय काय आमिष औरंगजेबानं संभाजी महाराजांना दिल्या, किती किती लालच दिलं. आता जर आम्ही जर असलो असतो तर खरोखरच त्या औरंग्याचा लालच घेऊन आपण धर्मपरिवर्तन केलं असतं.